पंढरपूर पुणे हायवेवरील नातेपुते येथे झालेल्या अपघातातील मयत आणि जखमी हे पुणे जिल्ह्यातल्या वालचंदनगरचे रहिवासी आहेत. हे सर्वजण बलेनो गाडी क्रमांक MH 42 AS 0564 या गाडीतून ट्रीपसाठी सातारा जिल्ह्यातील कास पठार या ठिकाणी निघाले होते. वाहन हे नातेपुतेजवळील ब्रिजवर चुकीच्या दिशेने जात असताना समोरून येणाऱ्या मालवाहतूक टेम्पोची समोरासमोर जोराची धडक झाली. या भीषण अपघातात 54 वर्षांचे राजेश अनिल कुमार, 27 वर्षांचे दुर्गेश शंकर घोरपडे, 32 वर्षांची कोमल विशाल काळे, 9 वर्षांचा चिमुकला शिवराज विशाल काळे असे या अपघातात मरण पावले. तर अपघातात 30 वर्षांची पल्लवी बसवेश्वर पाटील, 24 वर्षांची अश्विनी दुर्गेश घोरपडे, 25 वर्षांचा आकाश दादा लोंढे हे तिघेजण जखमी झालेत. अपघाताची माहिती मिळताच महामार्गावरील 108 क्रमांकाच्या रुग्णवाहिकेचे डॉक्टर युवराज काळे व पायलट नितीन वाघमोडे यांनी तातडीने जखमींना नातेपुते ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी उपचारासाठी दाखल केले. या अपघाताचा तपास माळशिरस पोलीस करत आहेत.